पटवर्धनकुरोवली मध्ये नूतन पीएसआय शंकर कोरके यांचा सत्कार संपन्न. पटवर्धनकुरोवली नूतन पीएसआय शंकर कोरके से यांचा सत्कार गोपाळ पाटील स्टेव परिवार यांच्या वतीने पटवर्धन कुरोवली ग्रामपंचायत मध्ये संपन्न झाला. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली जवळेकर, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक नवनाथ नायकनवरे, संचालक नंदकुमार पाटील, सरपंच विष्णू मोरे, उपसरपंच रमेश तवटे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे गंगेश उपासे, शेतकरी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन नंदकुमार उपासे, युवक नेते गोपाळ पाटील, एस नाईकनवरे, शिवाजी नाईकनवरे, गणेश देशमुख, सिद्धेश्वर नाईकनवरे, प्रवीण नाईकनवरे, प्रशांत मोरे, अक्षय इनामदार, ग्रामसेवक चंद्रशेखर गिडले, ऋषिकेश कोळी, समाधान शिंदे इतर उपस्थित होते.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.